नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रोविंग स्टुडंट्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले कृषी घटक, मराठी व्याकरण व सामान्य विज्ञान या विषयावरील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तसेच चॅनलवर जर पहिल्या वेळेस असाल तर आपल्या ग्रोविंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तरी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण पंचवीस तारखेमध्ये झालेल्या तिन्ही शिफ्टमध्ये जे प्रश्न आले होते त्यावरचा आपण एका वाक्यात हा व्हिडिओ टाकणार आहोत. बघा, पहिला प्रश्न काय होता, उज्ज्वला योजना कधी सुरू झाली? तर तुम्हाला पाच पर्याय दिलेले होते, परंतु या ठिकाणी आपण फक्त उत्तर घेणार आहोत, म्हणजे वन लाईनर पद्धतीने आपला व्हिडिओ आहे. तर बघा, उज्ज्वला योजना कधी सुरू झालेली आहे, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा दोन हजार सोळा. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, खालीलपैकी कोणता भारताचा पहिला शंभर टक्के सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश बनला? तर त्याचं योग्य उत्तर होतं लक्षद्वीप. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, पोमोलॉजी कशाच्या संदर्भात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोमोलॉजी ही फळांच्या संदर्भामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न होता बघा, ट्रिटिकल कोणत्या दोन वनस्पतीचे क्रॉस आहे? ट्रिटिकल हे कोणत्या दोन वनस्पतीचे क्रॉस होते असं तुम्हाला विचारलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा गहू आणि राई. गहू आणि राई या दोन वनस्पती क्रॉस होतं. पुढचा प्रश्न बघा, भारतात किती कृषी हवामान झोन आहेत? तर भारतामध्ये किती कृषी हवामान झोन आहेत? तर योग्य उत्तर होतं पंधरा हवामान झोन आहेत. भारतात किती? तर पंधरा कृषी हवामान झोन आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती मेंढीची जात नाही? तुम्हाला पाच पर्याय दिलेले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर विचारलेलं होतं, तर त्याच्यामध्ये योग्य उत्तर आहे बघा भदावरी. भदावरी एक आहे मेंढीची जात नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतात समुदाय विकास कार्यक्रम कधीपासून सुरू करण्यात आला? इसवी सन दिलेले होते आणि त्यापैकी विचारलं होतं की समुदाय विकास कार्यक्रम भारतामध्ये कधीपासून सुरू करण्यात आला, तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा एकोणीसशे बावन्नपासून. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, भारताची सर्वाधिक सीमा ही कोणत्या देशाला लागून आहे? भारताची सर्वाधिक सीमा कोणत्या देशाला लागून आहे? तर उत्तर आहे बांगलादेश. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतात माहितीचा अधिकार हा कायदा कधी अंमलात आला? माहितीचा अधिकार हा कायदा कधी अंमलात आलेला आहे? तर उत्तर आहे दोन हजार पाचमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, आपत्ती व्यवस्थापन कायदा कधी अंमलात आला? हा जो आपत्ती व्यवस्थापन कायदा आहे हा कधी अंमलात आहे आला होता? तर त्याचं सुद्धा उत्तर आहे दोन हजार पाचमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, गाईला किती गर्भपिशव्या असतात असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. तर गाईला किती गर्भपिशव्या असतात? तर त्याचं उत्तर आहे बघा एक. गाईला एक गर्भपिशवी असते. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महात्मा फुले यांनी. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, खालीलपैकी द्राक्षावर करण्यात येणारी प्रक्रिया कोणती? पाच पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि त्यातील योग्य उत्तर होतं बघा छाटणी. द्राक्षावर करण्यात येणारी प्रक्रिया कोणती होती? तर छाटणी ही प्रक्रिया होती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, पुढीलपैकी कोणती नदी महाबळेश्वरपासून उगम पावते? महाबळेश्वरपासून उगम पावणारी नदी असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. पर्याय दिलेले होते, त्यापैकी योग्य उत्तर होतं कृष्णा नदी. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला कोणत्या नावाने ओळखले जाते? जे राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ आहे त्याला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर योग्य उत्तर होतं नाफेड. नाफेड या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, जैविक खतामध्ये कोणते अवजार वापरले जाते? जैविक खत जे असतं त्याच्यामध्ये कोणतं अवजार वापरलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा फावडं. फावडा हे जे अवजार आहे हे वापरलं जातं कशामध्ये? जैविक खतामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, कोणत्या घटकामुळे मातीचा रंग काळा होतो? बघा योग्य उत्तर काय होतं? तर ह्युमस या घटकामुळे काय मातीचा रंग काळा होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, एम एस वर्डमध्ये C T R L plus W चा वापर केला जातो. एम एस वर्डमध्ये C T R L plus डब्ल्यूचा वापर डॅडॅश म्हणून केला जातो. काय म्हणून केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर होतं वर्तमान विंडो बंद करण्यासाठी. पुढचा प्रश्न होता बघा, पंचायत राज दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? पंचायत राज दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा चोवीस एप्रिल हा दिवस. चोवीस एप्रिल हा दिवस काय पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? तर उत्तर आहे नागपूर या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, बागेत रंगीबेरंगी फुले उमलली होती या वाक्यातील विशेषण ओळखा. काय? बागेत रंगीबेरंगी फुले उमलली होती या वाक्यातील विशेषण ओळखायचं होतं. तर काय विशेषण या वाक्यातील? रंगीबेरंगी हे जे आहे हे काय या वाक्यातील विशेषण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला बांधला आहे? तुम्हाला किल्ल्यांची नावं दिली होते, त्यापैकी विचारलं होतं की शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला कोणता आहे? तर उत्तर आहे बघा प्रतापगड. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, धारवाड येथील कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेला भारतातील पहिला रंगीत कापसाचा वाण डॅडॅश आहे. म्हणजे धारवाड येथील जे कृषी विद्यापीठ आहे त्यांनी प्रसारित केलेला पहिला रंगीत कापसाचा वाण कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा D D C C one. काय? D D C C one हा काय आहे? रंगीबेरंगी कापसाचा वाण आहे. पुढचा प्रश्न होता, भारतामध्ये पशुगणना दर किती वर्षांनी केली जाते? भारतामध्ये पशुगणना दर किती वर्षांनी केली जाते? तर त्याचं योग्य उत्तर होतं दर चार वर्षांनी केली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते खत हे नैसर्गिक खत आहे? नैसर्गिक खत विचारलं तुम्हाला, खालीलपैकी कोणतं खत हे नैसर्गिक खत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कंपोस्ट. कंपोस्ट हे जे खत आहे कसं आहे? नैसर्गिक खत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, संभाजी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? कादंबरी नाही, पुस्तक. संभाजी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलं? तर त्याचं योग्य उत्तर होतं प्र के घाणेकर यांनी. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्राम पातळीवरील वार्षिक आराखड्यात समाविष्ट करावयाच्या कामाची निवड कोणामार्फत केली जाते? I am P प्रश्न होता, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. त्याची निवड कोणामार्फत केली जाते? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा ग्रामसभा. ग्रामसभेमार्फत काय होतं, त्या कामाची निवड केली जाते. पुढचा प्रश्न होता पहा, पक्ष्यांचा अभ्यास काय म्हणून ओळखला जातो? पर्याय तुम्हाला दिले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर काय होतं? पक्षी विज्ञान. पक्षाचा अभ्यास काय म्हणून ओळखला जातो? तर पक्षी विज्ञान म्हणून ओळखला जातो. त्यानंतर डांगी ब्रीड हे मूळचे डॅश या राज्यातील आहे. डांगी जे ब्रीड आहे हे कोणत्या राज्यातील आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं का महाराष्ट्र या राज्यातील आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, अर्नाळा अर्नाळा किल्ला कधी बांधण्यात आला? अर्नाळा हा जो किल्ला आहे तो कधी बांधण्यात आला असा प्रश्न आला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं पंधराशे सोळामध्ये. त्यानंतर पुढील प्रश्न होता बघा, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा प्रकार ओळखायला तुम्हाला दिलं होतं. काय वाक्य दिलं होतं बा? मी काहीही चूक केली नव्हती पण तरीही तो माझ्यावर रागावला, असं वाक्य तुम्हाला दिलं होतं. पाच पर्याय तुम्हाला देण्यात आले होते आणि त्यापैकी हे वाक्य कसं आहे हे तुम्हाला ओळखायचं होतं. तर याचं उत्तर काय आहे? हा प्रकार कोणत्या वाक्याचा आहे? तर संयुक्त वाक्याचा प्रकार आहे हा. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, कोणत्या समितीने पंचायत राज संस्थांना घटनात्मक मान्यता मिळाली अशी शिफारस केली होती? त्या समितीचं नाव तुम्हाला विचारलं होतं, तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा एल एम सिंघवी समिती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था कधी स्थापन करण्यात आली होती? अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था कधी स्थापन करण्यात आली होती? तर योग्य उत्तर होतं एकोणीसशे सव्वीसमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या घटकांशी संबंधित आहे? त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कोणत्या घटकांशी संबंधित आहे? बघा त्याचं योग्य उत्तर काय होतं? पंचायती राज संस्थामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळणार ह्या घटकांशी संबंधित होते त्र्या त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली? महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली होती असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं एक मे एकोणीसशे बासष्टपासून. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, गणपतीपुळे कोणत्या जिल्ह्यात आहे? गणपतीपुळे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, मृदा विरहित शेतीमध्ये कशाचा समावेश होत नाही? मृदा विरहित जी शेती असते त्याच्यामध्ये कशाचा समावेश होत नाही? तर त्याचं योग्य उत्तर होतं मातीचा समावेश होत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, सद्भावना दिन कधी साजरा केला जातो? सद्भावना दिन कधी साजरा केला जातो असा प्रश्न होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा वीस ऑगस्ट रोजी. सद्भावना दिन कधी साजरा केला जातो? तर वीस ऑगस्टला. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, फळाच्या उत्पादनाला काय म्हणतात? फळाचं जे उत्पादन केलं जातं त्याला काय म्हणतात असा प्रश्न होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं फलोत्पादन. काय? फलोत्पादन. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, माहिती तंत्रज्ञान कायदा सहासष्ट एफ हे कलम कशाशी संबंधित आहे? माहिती तंत्रज्ञान कायदा सहासष्ट एफ हे कलम कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर होतं बघा सायबर दहशतवाद याच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न होता, वांद्रे वरळी सेतू पुढीलपैकी कोठे आहे? म्हणजे शहरांचं नाव तुम्हाला दिलं होतं आणि वांद्रे वरळी जो सी लिंक आहे, सेतू आहे, तो कोणत्या शहरात आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं मुंबई या शहरामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, भारताने किती वेळा टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट जिंकले? किती वेळा जिंकलेला आहे? तर त्याचं उत्तर होतं दोन वेळा. पुढचा प्रश्न होता, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर केला जातो? तुम्हाला अवजारं दिले होते आणि त्याच्यात विचारलं होतं की खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर केला जातो? तर योग्य उत्तर होतं कुदळ या अवजाराचा वापर केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, भारत हा जगातील सर्वात मोठा डॅश उत्पादक देश आहे. म्हणजे कशाचं उत्पादन भारतात सगळ्यात जास्त होतं, म्हणजे त्यामध्ये भारत हा जगातील सर्वात मोठा डॅश उत्पादक देश आहे. तर त्याचं योग्य उत्तर होतं ताग, ताग उत्पादक देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, जैविक खतामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होत नाही? पर्याय तुम्हाला दिले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर होतं पारा. जैविक खतामध्ये पारा या घटकांचा समावेश होत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, उत्तर प्रदेशामध्ये कुंभमेळा हा उत्सव कोणत्या नद्यांच्या संगमावर साजरा केला जातो? उत्तर प्रदेशामध्ये कुंभमेळा हा जो उत्सव आहे हा कोणत्या नद्यांच्या संगमावर साजरा केला जातो? त्याचं योग्य उत्तर होतं गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती या नद्यांच्या संगमावर काय होतं, कुंभमेळा हा उत्सव साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, घनकचरा व्यवस्थापन म्हणजे काय? घनकचरा व्यवस्थापन म्हणजे काय? तर पर्याय होते आणि त्या पर्यायापैकी योग्य उत्तर काय होतं बघा, घनकचऱ्याचं व्यवस्थापन म्हणजे काय? तर कचरा गोळा करणे, कचऱ्याचं वर्गीकरण करणे आणि कचरा नष्ट करणे, यालाच काय म्हटलं जातं, घनकचरा व्यवस्थापन असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, सर्टिफाईड सीडचा टॅग कोणत्या कलरचा असतो? म्हणजे जे सर्टि सर्टिफाईड सीड असतं त्याचा टॅग हा कोणत्या रंगाचा असतो? तर निळ्या रंगाचा. उत्तर काय होतं, निळा.
त्यानंतर पुढचा प्रश्न होता, जैविक खत कशापासून बनवले जाते? जैविक खत कशापासून बनवले जातं? तर त्याचं योग्य उत्तर होतं सेंद्रिय पदार्थापासून. मग जैविक खताची व्याख्या काय बघा, तर जैविक खताची व्याख्या आहे हवेतील नत्र शोषून साठवून नंतर पिकांना उपलब्ध करून देणाऱ्या सूक्ष्मजीवांची वाढ करून त्यापासून तयार केलेला अथवा जीवाणूचे संवर्धन करणाऱ्या मिश्राला जैविक खत असं म्हटलं जातं. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या ग्रोविंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत झालं असेल ते सुद्धा कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.